नाशिक पोलीस हद्दीत गुन्हेगारीचा प्रमाण वाढताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कठोर निर्णय घेऊन अधिकाऱ्यांना रेकॉर्डवरील विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशान्वये परिमंडळ 1च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी काल सायंकाळच्या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशन राबवले. पंचवटी सरकार वाडा पोलीस ठाण्याअंतर्गत कोम्बिंग ऑपरेशन राबवल्याची माहिती DCP Monika Raut यांनी दिली. रेकॉर्डवरील 127 गुन्हेगार यांची चौकशी करून त्यांना पोलीस ठाण्यात चौकशीसाठी हजर करण्यात आले. तडीपार असलेल्या गुन्हेगारांपैकी 32 तडीपार गुन्हेगारांवर यावेळी कारवाई करण्यात आली. यापैकी एक गुन्हेगारावर आडगाव पोलीस ठाणे तडीपार आरोपी सूरज कांतीलाल वर्मा, वयवर्ष 24, राहणार फ्लॅट नंबर 7, रेणुका रेसिडेन्सी, दत्तात्रय नगर, अमृता यांच्याविरुद्ध मपोका कलम 142 अन्वये कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. पंचवटी व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील एकूण 31 गुन्हेगारांवर यावेळी कारवाई करण्यात आली. पंचवटीकडील संशयित आरोपी पियुष रामदास सोनवणे, वयवर्ष 21, राहणार अवधूतवाडी, पंचवटी, नाशिक व भद्रकाली पोलीस ठाण्याकडील संशयित आरोपी उद्देश कैलास कुंभकर्णे उर्फ नाना कासार, वयवर्ष 23, राहणार भद्रकाली यांच्याविरुद्ध हत्यार बाळगणे या प्रकरणी भारतीय हत्यार कायदा कलम 4/25, कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर वॉन्टेड फरार आरोपींपैकी 42 गुन्हेगारांची चौकशी दाखल करण्यात आलेली आहे. ही कारवाई गणेश उत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. येणाऱ्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांवर वचक म्हणून कॉम्बिंग ऑल आउट नाकाबंदी करून संशयित गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात येणार आहे. तसेच डिजिटल तंत्रांचा वापर करून परिणामकारक असे कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार असल्याची माहिती परिमंडळ 1च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, नाशिक शहर आणि पोलीस ठाण्याचे सर्व प्रभारी ठाणे आमदार यांनी मोहीम राबवली आहे.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ 1 अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे ACP, senior PI, DBचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे 127 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण 32 आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण 31 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण 42 आरोपी चेक करण्यात आलेले आहेत.
असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ 1 अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.